विटावा फाटा परिसरात मोठा गोंधळ, तणाव आणि रास्ता रोको घडवणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. गोमांस वाहून नेणारी प्रवासी रिक्षा गोरक्षकांच्या हाती लागल्यानं पुणे जिल्ह्यातील वातावरणात प्रचंड खळबळ उडाली आहे. सकाळी सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास MH 20 EF 7023 ही रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न गोरक्षकांनी केला, परंतु रिक्षा चालकानं हुलकावणी देत रिक्षा वेगाने पळवली. गोरक्षकांनी पाठलाग करून रिक्षा अडवली आणि रिक्षामध्ये मोठ्या प्रमाणात गोमांसाच्या गोण्या तसेच हबीब हाशम शेख आणि कमरू जलाल सय्यद ही महिला आढळली. यानंतर परिस्थिती चिघळली. गोरक्षकांनी रिक्षा चालकाला चोप दिला. गोमांसाच्या गोण्या रस्त्यावर फेकून परिस्थिती तापवली आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प केली. आणि धक्कादायक बाब म्हणजे पोलीस तब्बल 1 तास उशिरा घटनास्थळी पोहोचले. सकाळी 9 वाजता सुरुवात झालेला गोंधळ पोलीस 10 वाजता त्या ठिकाणी पोहोचले. 112च्या व्हॅनने दोघांना ताब्यात घेण्यात आले. मात्र गोरक्षकांचा आक्रमक पवित्रा अधिकच तीव्र ठरला. आंबेलोहळ कत्तलखान्यावर कारवाई होईपर्यंत रस्ता मोकळा करणार नाही. परिस्थिती तणावाच्या टोकाला पोहोचली आणि शेवटी पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर यांच्याशी थेट संपर्क साधण्यात आला. त्यांनी गोमांस वाहतूक आणि कत्तलखान्यांवर कारवाई सुरू करण्याचे आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला. या कारवाईत उपस्थित होते गोरक्षक प्रमुख गणेश शेळके, अमित सिंग, अभिषेक माने, प्रकाश मेटे, सूरज जाधव, रोहित पाटील, सुरेश काबरा, ओम घोडके, कडूबाळ पेटकर आणि इतर कार्यकर्ते. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे घटनास्थळी दाखल झाले आणि मी पदभार स्वीकारताच 20 वर्षांपासून सुरू असलेल्या आंबेलोहळ कत्तलखान्यावर सर्वप्रथम कारवाई केली होती अशी आठवण करून देत परिस्थिती शांत केली. अवैध गोमांस वाहतूक प्रकरणी रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.